मुंबई येथे झालेल्या ज्युनियर miss india दोन हजार चोवीस या अंतिम स्पर्धेत शरयू पाटील ही विजेती ठरली आहे. तिच्या या यशाने गोंदवल्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. माय सिटी इव्हेंट्स इंडिया कॉर्पोरेशनच्या वतीने मुंबईतील कंट्री क्लबमध्ये बुधवारपासून ज्युनियर miss india स्पर्धा सुरू होत्या. या स्पर्धेसाठी भारतातील विविध शहरातील दहा ते बारा वर्ष वयोगटातील पस्तीस स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. पुण्यातून निवड करण्यात आलेल्या स्पर्धकांमधून ट्रिनिटी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाचवीत शिकणारी शरयू श्रीकांत पाटील हिची निवड झाली होती. या स्पर्धेच्या पहिल्या भारतीय सांस्कृतिक फेरीमध्ये शरयूने हिरकणीची भूमिका सादर केली. त्याचबरोबर दुसऱ्या पाश्चिमात्य सांस्कृतिक फेरीसह तिसऱ्या गाऊन फेरीतही तिने बाजी मारली. शुक्रवारी झालेल्या अंतिम फेरीत तिला विजयी घोषित करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्या अमृता फडणवीस यांच्या हस्ते तिला मिस इंडियाचा ताज घालून गौरवण्यात आले. यावेळी दोन हजार चौदाच्या मिस युनिव्हर्स नयोगिता लोध, अभिनेत्री सौम्या टंडन, अभिनेता विपुल राय, लेखिका व ओमपुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा नंदिता पुरी उपस्थित होत्या. या स्पर्धेसाठी उन्नती सिंग, जल्पा मितलानी, श्रेया सिंग वत्स यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. शरयू पाटील हिचे मूळ गाव माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक आहे. शेतकरी कुटुंबातील निवृत्त सैनिक श्रीकांत पाटील यांची कन्या व कृषीतज्ज्ञ कैलासवासी वसंतराव पाटील यांची शरयू ही नात आहे. संपूर्ण भारतातून तिची ज्युनियर miss india म्हणून निवड होताच गोंदवल्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निवडीमुळे गोंदवल्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. माणदेशी आवाजसाठी संपादक हफिजा तांबोळी, गोंदवले.